अं, म्हणजे आत्मा नमस्ते सर्वांना. म्हणजे मी एक अशी स्त्री आहे की मी सर्वसामान्यमध्ये एकदम छोट्या गावात राहणारी, राहुरी, आंबीगाव, राहुरी तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यामधली मी स्त्री आहे. तर मी अगदी तीनशे रुपये रोजाने अ, दुसऱ्याच्या शेतात काम करून माझी थर्ड डिग्री हो पूर्ण होईल अशी सुद्धा माझी हे नव्हती का मी ती फी सुद्धा मी भरू शकेन. मला नव्हतं वाटत की मी तिकड फक्त तेव्हा दोन हजार रुपये होते जेव्हा मी रेकीला ऍडमिशन घेतलं, पण मी त्या दोन हजाराच्या याच्यावर उडी मारली, मॅमच्या शब्दावर विश्वास ठेवला की ब्रह्मांड काम करतं, तर ते खरंच झालं आणि थर्ड डिग्री कंप्लीट झाली, फीची व्यवस्था होत गेली. त्यानंतर पण मॅम म्हणे का ग्रँड मास्टरला यायचं असलं तर काळजी करू नको, फीची व्यवस्था होते. आणि खरंच संधीचं जर सोनं ज्याला म्हणतो आपण ते करायचं असलं तर ती हीच वेळ आहे. तर आवर्जून सर्वांनी वेळेचा हे करून नक्की ग्रँड मास्टर करावं असं मी सर्वांना मनापासून सांगते.
खूप सुंदर. अच्छा, मला असं विचारायचं आहे की कौटुंबिक आर्थिक प्रगतीला तुमच्या सुरुवात झाली आहे का, किंवा त्यामध्ये पुढचं पाऊल पडलं आहे का श्रुती?
हो मॅम, हो. म्हणजे घरात अशी होती पहिली पे- व- का अतिशय चिडचिड व्हायची, ती आता बऱ्यापैकी प्रमाणात त्याचं प्रमाण कमी झालं आहे. आणि आर्थिक म्हणाल तर मी फीच्या याच्यावर जर सांगते तर आर्थिक पण परिस्थिती बदलत चालली मॅम.
छान, खूप सुंदर.
म्हणजे बऱ्यापैकी फरक पडलाय. आणि त्यातली त्यात म्हणजे वेगळं काही झालं तर ते स्वतःत बदल जो मला हवा होता, मन मा- मन शांती, जे मी स्वतःला आतापर्यंत ओळखलं नाही ते ग्रँड मास्टरमध्ये मी स्वतःला तेवढं ओळखू शकले, ते माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी.
Thank you.
आणि ही फी म्हणजे काही म्हणजे स्वतःच्या जीवनापेक्षा तर खूप जास्त नाहीच आहे. जेवढं स्वतःचं जीवन आपल्याला कळतंय ना त्यापेक्षा ही फी खरंच खूप नाही. आपल्याला जर आपल्या म्हणजे बौद्धिक क्षमतेचा आणि मनशांतीचा जर विकास करायचा असेल तर नक्की ग्रँड मास्टरला आवर्जून या असं मी सांगेन सर्वांना. Thank you ma'am.
आत्मा नमस्ते. हा, झालाय ना श्रुती?
आत्मा नमस्ते. हो.
हा,
आणि फीची व्यवस्था पण झाली आहे मॅम. हो, झाली.
ओके. जर जर श्रुती आज एका अगदी छोट्याशा गावामध्ये राहते, तीनशे रुपये रोजानं दुसरीकडे कामाला जाते आणि तरीही माझी श्रुती जर एनर्जी एक्सचेंज फीची व्यवस्था करू शकते तर स्वतःला काही प्रश्न विचारा.
हो ना, ज्यांचा फीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी. ओके, मग श्रुतीचा तर अजून ग्रँडमास्टरची मुलाखतच घ्यायची राहिलेली आहे, कारण मला सुद्धा ह्या गोष्टी माहिती नव्हत्या म्हणून मी मध्ये मध्ये प्रश्न विचारले. मुलाखत राहिली आहे श्रुतीची अजून घ्यायची. हो ना श्रुती? श्रुती नाही, दीपिका. दीपिका म्हणजे श्रुती मुलीचं.
हो हो, राहिली. दीपाली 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 आहे, पण मुलीने पण क्लास क्लास जॉईन केलेला आहे, त्याच्यामुळे तिने तिचं नाव टाकेल.
दीपाली. दीपाली काय हरकत नाही. तर दीपालीची सुद्धा एनर्जी एक्सचेंज फीची.
आणि मुला मुलाखतीला असं प्र, प्र,
हा.
आणि हॅलो, आवाज येतोय मॅम?
हा.
म्हणजे मुलाखतीला पण असा टाइम लागू राहिला. मुलाखत याच्यामुळे वेळ झाला की अगदी ग्रँड मास्टर अगदी घरात मला न माहिती चालू आहे, त्यामुळं मला सर्वांना मुलाखत काय देता येईना. त्यामुळं मी म्हणजे घरी कोणी नसताना तो वेळ बघू राहिली मुलाखतीला, कारण जे मन मोकळ्यापणाने त्यावेळेस बोलता पण आलं पाहिजे ना.
नक्कीच नक्कीच बेटा, सगळ्या गोष्टी छान होणार.
थोडं लांब सगळे.
ओके, छान. Thank you, thank you, thank you. बघा, चोरून रेकी शिकतो आहे, चोरून ग्रँडमास्टर करतो आहे आणि तरीही माझ्या फीची मी व्यवस्था करतो आहे.
हो.
कुठेही एक रुपया कोणाचा चोरत नाहीये, नवऱ्याचा खिसाही मारत नाहीये. एवढ्या प्रामाणिकपणे ऊर्जा निर्माण करणे जर शक्य होऊ शकते तर मग बाकीच्यांसाठी काय आहे? हो ना? वीणा.
आत्मा नमस्ते मॅम. आत्मा नमस्ते सर्वांना.
हं.
मी वीणा शिंदे, मुंबई भांडूपवरून बोलते. बारावी ग्रँड मास्टर आहे मी. अं, रेकीला जोडण्याआधी म्हणजे अं, रेकी मला जॉईन करायची होती. युट्यूबला मॅडमचे व्हिडिओ पाहिले होते, बट फी फीची काय व्यवस्था माझी नव्हती, म्हणजे माझे पैसे हम्म, मला अडकली होती माझे पैसे, पण कोर्स तर मला अं, करायचा होता.
ग्रँडमास्टर, ग्रँडमास्टर. हा. <laughs>
पण रेकी जॉईन केली मी आणि तेव्हा ज्या दिवशी मी ऍडमिशन घेतली ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझे पैसे जे अडकले होते ते आले मला. म्हणजे मॅडम एका व्हिडिओमध्ये मॅडमनी म्हटलं की विचार कराल तर विचारच करत राहाल, की ऊर्जा अ, तुम्हाला म्हणजे पुढे आणते, तर तुम्ही पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण मी ते खूप हिमतीने मॅडमच्या शब्दावर <laughs> विश्वास ठेवून पाऊल उचलला आणि जशी माझी ऍडमिशन झाली रेकीची, त्याच्या दुसऱ्या दिवशीच माझे पैसे आले. प्लस तसंच ग्रँड मास्टरच्या फीच्या वेळी माझं तसंच झालं. ग्रँड मास्टरची मला यायचं होतं थर्ड डिग्री आमचं कंप्लीट झाल्यानंतर, आणि ग्रँड मास्टर कोर्स चालू व्हायला म्हणजे वेळ होता, मध्यंतरी गॅप होता. तर त्या वेळेमध्ये पण त्याच्या ग्रँड मास्टर जॉईन व्हायच्या आधीच आमची म्हणजे ग्रँड मास्टरसाठीची पण माझी फीची व्यवस्था झाली. तर सो मी मग ग्रँड मास्टरला ऍडमिशन घेऊन तो पण कोर्स खूप छान प्रकारे पूर्ण केला. खूप अ, ब्रह्मांडीय ऊर्जेने म्हणजे म्हणजे आर्थिक संपन्नता दिली की मी माझे कोर्स व्यवस्थित पूर्ण करू शकले. खूप ऊर्जावान झाले. खूप दिलं ग्रँड मास्टरने.
माझा व्हिडिओ बघा.
<chuckles> व्हिडिओ मॅडमचे खूप छान आहेत, मेडिटेशन छान आहेत.
हा, मॅडमचे नाही, तुमचा व्हिडिओ बघायला सांगा.
हा, माझं तर बघणार मॅडम, अजून अपलोड व्हायचंय ना, अपलोड नाही झालंय.
हा, बर,
<chuckles> मुलाखत दिलेली आहे, सगळं मी डिटेलमध्ये त्याच्यामध्ये शेअर केलेलं, नक्की बघा.
नाही, हं, नक्की बघा.
<unintelligible>
खूप छान. ओके, बघा अधिक आहे का कोणी कोणाचा फीचा प्रॉब्लेम होता? जवळजवळ ग्रँडमास्टर बाराच्या अर्ध्या जास्त लोकांचा फीचा प्रॉब्लेम होता, होता ना? कीर्ती, माईक सुरू.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
मी तो हा मी ग्रँड मास्टर कीर्ती अतुल शेंद्रे, धुळे.
हं, हं,
मॅडम, अं, माझा पण खूप फीचा प्रॉब्लेम होता, पण मग मॅडम म्हणाला की ये तू काही फीचं हे करू नको, आणि मग तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून मी आले आणि झाली सुरुवात तशी छान सकारात्मक सुरुवात पण झाली आणि फी भरायला मी सुरुवात पण केलेली आहे आणि माझ्या कामाला पण खूप छान सुरुवात झालेली आहे आता. खूप छान सुरुवात झालेली आहे. जर थांबली असती तर थांबलीच असती मागे, मग पुढे नसती गेली.
बरोबर.
हम्म. सगळे सकारात्मक बदल झाले, कुटुंब कुटुंबात पण बदल झाले, मिस्टरांचा स्वभाव, तब्येत पण चांगली झाली आणि मुलींची पण छान प्रगती होते.
थांबले. हं,
सगळंच छान झालं. म्हणजे फक्त तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून मी आली आणि आणि म्हणजे आधी टेन्शन होतं मला की कसं जायचं बा, आपण फी नाहीये, पण होतंय व्यवस्था, ब्रह्मांड करतय आणि सगळ्यांनीच ग्रँड मास्टरला यावं आणि करावं पुढे, असं मला वाटतं.
खूप सुंदर. अच्छा, स्वयंस्फूर्तीने अजूनही कोणी आहे का की मॅम मला नवीन लोकांना सांगायचं आहे, तर त्यांनी माईक सुरू करा. स्वयंस्फूर्तीने की मॅम मला सांगायचं आहे की मला मी कशी पुढे आली. हा, अलकाला सांगायचं.
आत्मा नमस्ते.
हा, बबिता आणि अलका यांनी माईक सुरू केली.
आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते सर्व.
हा, पहिले अलका नंतर बबिता. हा,
माझे नाव अलका साहेबराव उघडे आहे. अ, माझी वास्तुशांती झाल्यानंतर अ, माझ्याकडे अक्षरशः एक रुपयाही न नसतानाही अ, ब्रह्मांडाने मला दिलं आहे आणि मी रेकीला जॉईन झाले. महत्वाचं ग्रँड मास्टर ज्यावेळेस माझे फर्स्ट सेकंड थर्ड झालं आणि वास्तुशांती झाली, त्यानंतर माझ्याकडे एक रुपयाही नव्हता. ब्रह्मांडाने मला अ, म्हणजे ब्रह्मांडाने दिलं आहे की मी रेकीला ग्रँड मास्टरला जॉईन झाली. बारावी ग्रँड मास्टर आहे आत्ता. आणि मला ब्रह्माने दिले, मी एक एक रकमी पैसे नंतर भरले, पण मग मला एक रुपया नसताना मॅडमनी जॉईन करून घेतलंय. नंतर मी एक रकमी दिले, ब्राह्मणाने मला भरपूर काही दिलंय आर्थिकच्या दृष्टीने, आरोग्याविषयी. माझ्या घरात सुख समाधान भरभराटी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. खूप आनंदी आहे मी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि ब्रा बारा अं, सर्वांनी ग्रँड मास्टरला शिकावं, खूप शिकण्यासारखं आहे. Meditation, soul healing खूप ज्यावेळेस आपण ज्यावेळेस शिकतो त्यावेळेस त्यावेळेस आपल्याला समजते की काय आहे ग्रँड मास्टर करणे. खूप स्थिरता येते, खूप छान आहे. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. बबिता ताई, परत माईक माईक सुरू करा. तुम्ही माईक सुरू केला होता. हा, पुन्हा सुरू करा तुम्ही. हं.
मी बबिता दत्तात्रय सागर, पुण्याहून बोलते.
हं.
मी रेकी थर्ड केलं गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला, पण मध्ये स्टॉप झाला होता माझा, पैसे नव्हते माझ्याकडे. मग आता मे महिन्यामध्ये चालू केलं. मॅडमला बोलल्यानंतर मग मॅडम म्हणल्या घ्या तुम्ही. माझ्याकडे एवढे पैसे नव्हते, मग असं भरले, मग काय होते तेवढे पाच हजार भरले. पुन्हा म्हणलं आणि पुन्हा येतात का नाही पैसे माझ्याकडे, म्हणून म्हणलं स्टॉप करते. मॅडम म्हणल्या नाही, तुम्ही चालूच ठेवा, चालू ठेवा म्हणले. तेवढ्या शब्दावर मग ब्रह्मांडाने मला दिले, भरपूर दिले, फी भरायसारखं दिलं, तब्येत छान दिली, घरात छान वा वातावरण आहे आता, सगळे कोण शांत आहे, समाधान आहे. मेडिटेशन केलं आणि छान छान अनुभव येतात, सगळ्यांचं तब्येत छान राहते अशी. मेडिटेशन खूप छान आहेत सगळे, प्रत्येक घरात सगळ्यांनी घ्यावं, ग्रँड मास्टर व्हावं असं छान आहे.
अं, बबिता ताई, आर्थिकतेचा सोर्स वाढला काय?
हो, वाढला ना. फी भरली आता थोडी राहिली, आता सगळी फी भरायला माझ्याकडे काय नव्हतं पैसा, तेव्हा मी फी भरायची सुद्धा माझ्याकडे आली. छान आहे, छान आहे ग्रँड मास्टरचं. आणि सगळीकडं अनुभव येतात, घरात पण शांतता, तब्येत छान राहती, सगळीकडं नातेवाईक छान होते, सगळीकडनं छान छान आहेत.
ना? <laughs> असं काही यांना पटवून नाही आणलेलं बरं मी. काही लोकांना असं वाटेल मॅडमनी काय पटवलाय का यांना, नाही. <laughs>
मेडिटेशन असे खूप आपल्याला कुठलं शिकायचं त्यात ते घ्यायचं आपण, चांगले छान मेडिटेशनने अनुभव येतात, सगळे व्यवस्थित होते. छान आहेत मेडिटेशन मॅडमने तयार केलेले. खूप खूप धन्यवाद तुमचे.
छान, मस्त. हा, मानसी, मानसीचा हात वर आला. हा. <laughs>
आत्मा नमस्ते. अं, बारावी अं, मानसी करंदीकर, पनवेलहून बोलतेय मी.
नमस्ते.
अं, रेकीमध्ये जॉईन झाल्यावर फर्स्ट डिग्री झाल्या माझ्या खूप छान. त्याच्यानंतर ग्रँड मास्टरला फीचा थोडा प्रॉब्लेम होता. बऱ्याच वेळा मनात इंट्युशन तर खूप येत होत्या की तुम्हाला मला करायचंच आहे, फक्त माझा फीचा इश्यू होता. पण मॅडमला सांगितल्यानंतर मी त्या म्हणाल्या की ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही जॉईन व्हा. पहिला तर इन्स्टॉलमेंट भरला होता, नंतरचा कसा भरायचा काय सगळे प्रॉब्लेम होते, पण आपोआप ब्रह्मांड आपली सोय करतं आणि फीचे अडकलेले पैसे बरोबर आले, सगळे भरून टाकले. म्हणजे मी त्यांना ऍक्च्युली मी सांगितलं होतं की मी चार इन्स्टॉलमेंटमध्ये देईल, तरी पण मॅडम मला हो बोलल्या होत्या, पण मी दोन इन्स्टॉलमेंटमध्येच कंप्लीट करून टाकले, कारण तशी माझी सोय झाली. तर ते तर पैशांची सोय होतेच, पण ग्रँडमास्टर केल्यावर ऍक्च्युली आपल्याला आपल्या आयुष्यात थ्री सिक्स्टी डिग्री चेंज होतो.
थ्री सिक्स्टी डिग्री म्हणजे ऑल राऊंड, आर्थिक, मानसिक, सामाजिक, भौतिक, आध्यात्मिक. मला आध्यात्मिक विकास पाहिजे होता, तर तो माझा बऱ्यापैकी झालेला आहे. आणि कालचा एक अनुभव सांगते की काल आम्ही पिकनिकला गेलो होतो. हिलिंग तर मी देतेच आहे, आता बऱ्याच लोकांना हिलिंग देते आणि हिलिंगची पॉवर वाढते आपली. मात्र मेडिटेशन रोजच्या रोज करावे लागतात. मेडिटेशन खूप सुंदर आहे. आपल्याला आपोआप मेडिटेशननी आपण सगळं काही मिळतं आपल्याला मेडिटेशननी, याचे अनुभव मी आता घेत आहे. तर काल मी गेले होते, तर एक पिकनिक होती आमची साठ सत्तर लोकांची, वय वर्ष आठ ते साठ अशी पिकनिक होती. सगळे होते त्याच्यात, मुलं मुली, लेडीज, जेंट्स सगळे. तर त्या पिकनिकमध्ये एक लेडीज होत्या पंचावन्न वर्षाच्या, त्या पडल्या जोरात पायावर. पडल्यावर नंतर बऱ्याच अजून कोणाला काही माहीत नाही की मी शिकलेली आहे वगैरे, पण मी त्यांना म्हणलं मी तुम्हाला हिलिंग देते. आणि त्यांना गुडघा सुजलेला असताना हिलिंग दिला. आता बाहेरच्या रिसॉर्टला गेलो होतो आम्ही, तर त्या ह्याच्यात आपण काय कितपत देऊ शकतो, पण तरी पण मी ब्रह्मांडाला प्रार्थना करून युनिव्हर्सला त्यांना रेकी दिली आणि त्यांना इतका फरक पडला अर्ध्या तासात. त्याच्यानंतर आमचं एक सगळ्यांचं सेशन असं होतं तिथे की आपण काय करतो हे सगळं सांगायचं, इंट्रोडक्शन म्हणतात त्याला. तर ते इंट्रोडक्शन होतं. तर त्याच्यात ऍक्च्युली मी तर ऍडमिशन काउन्सिलर आहे, तर त्यामुळे मी तर तेच केलेलं आहे आतापर्यंत. तर मग मी ते तर सांगितलंच, पण त्याबरोबर मी रेकी ग्रँडमास्टर आहे म्हणल्यावर इतक्या जोरात टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी आणि तिथे माझा सत्कार केला की हे किती युनिक आहे आणि तुम्ही रेकी ग्रँडमास्टर आहात, एवढी लोक आपल्या प्रेमात पडतात याचा मी अनुभव घेतले की लोक बोलायला माझ्याशी आसुसलेले आहेत. हे मला खूप खूप आनंद होतोय आणि खरंच खूप धन्यवाद. खूप लोक प्रेम करतात याची मी खूप ऋणी आहे ब्रह्मांडाची, युनिव्हर्सची, मंजुश्री मॅडमची खरंच खूप ऋणी आहे. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. <laughs> येस, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. जेव्हा ना बघा आता मला असं वाटतं की बऱ्यापैकी स्मिता तुम्ही माईक सुरू केला, तुम्हाला बोलायचं आहे का? कारण आपल्याला इन्व्होक करून सेशन पण थांबवायचं आहे, नवीन सदस्य आहे. स्मिता पाटीलचा माईक सुरू आहे.
हा अ, नमस्ते अ, आत्मा नमस्ते मॅडम. मी अ, स्मिता पाटील बाराव्या ग्रँड मास्टरची बोलते. माझ्याकडे पण फीचा प्रॉब्लेम होता. माझ्याकडे तर मी पहिली फर्स्ट लेवल झाल्यापासून माझ्याकडे म्हणजे अ, ह्याचे हॉस्पिटलचे प्रॉब्लेम हे ते आरोग्याचे प्रॉब्लेम चालू होते आणि मला पण प्रॉब्लेम होता फी भरायला ग्रँड मास्टरला. पण मी काही तुम्हाला असं म्हणत नाहीये की तुम्ही पण तसं माझ्यासारखं करा, पण मी म्हणजे टॉप्स दिले आणि मला जी त्याची फी मी हे केली, भरली ग्रँड मास्टरची. पण त्या दागिन्यापेक्षा मला इतका मोठा खजिना मिळाला की अमूल्य अशी मला अमृत संजीवनीच मिळाली रेकीमध्ये ग्रँड मास्टर झाल्यामुळे. खूप खूप आपणाला फायदा होतो आणि युनिव्हर्स पण आपल्याला त्याचे खूप म्हणजे फायदे देते. आणि सगळ्या दृष्टीनं आपण हे होतं. आणि माझी आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. मी एवढंच म्हणते, खूप खूप धन्यवाद रेकी ऊर्जेचे आणि मॅडमचे पण खूप खूप धन्यवाद. कुणी पाठी राहू नका, काही व्यवस्था होते आपली, आपण फक्त एक पाऊल पुढे टाका, तुम्हाला ब्रह्मांड सगळी मदत करते.
स्मिता, आवर्जून या सगळ्यांना सांगा ना की तुमचं किती दिवसापासून थांबलेलं काम कधी झालं तर?
माझं दोन वर्ष रखडलेलं होतं. मी म्हणजे ह्याचं फंडाचं काम, तर ते माझं आता म्हणजे ग्रँडमास्टरला होते होते झालं, म्हणजे दोन वर्ष. आणि मॅमनी तर सांगितलं होतं की हे होणार, म्हणजे ऊर्जेशिवाय होणार पण नाहीये म्हणून. पण मी फक्त मनी मेडिटेशन आणि ऊर्जा देत राहिले आणि सिम्बॉल्स टाकत राहिले, माझं काम झालं.
म्हणजे कुठेतरी घर बांधायचं स्वप्न
पूर्ण होण्याचं. हो. आणि आर्थिकतेनं पण आता मॅम म्हणजे असं हे झालं, नाहीतर खूप प्रॉब्लेम होते ना, ते आता एक एक प्रॉब्लेम सुटत चाललेले आहे.
छान.
पण मी स्वतःचे टॉप्स म्हणजे हे केले आणि मी फी भरली, पण मी पाठी नाही राहिले. पण मला खूप मोठी अमृत संजीवनी मिळालेली आहे. त्यामुळं तुम्ही पण म्हणजे कोणीही पाठी राहू नका, काहीतरी व्यवस्था होते आपणाला, काहीतरी मार्ग सुचतो आणि होत राहते फक्त. आणि आपल्याला खूप एवढी त्या दागिन्यापेक्षा हा मोठा खूप मोठा दागिना आपल्याला मिळतो, अमूल्य दागिना दागिना मला असं म्हणायचंय.
छान.
आणि धन्यवाद रेकी ऊर्जेचे पण धन्यवाद आणि मॅडमचे पण धन्यवाद.
आ त्या अगोदर मी पण परत एक तुम्हाला एक सल्ला देईल सगळ्यांना, कारण कुठेतरी तुम्ही मध्ये परवाच्या दिवशी कोणाचा तरी इंटरव्ह्यू थांबवून काहीतरी वाक्य बोललात तुमच्या रक्षाबंधनच्या विशेष, तर ते पण आता सगळ्यांना सांगाच, कारण तुम्ही <laughs> त्या सेशन मध्ये बोललात हो ना.
हा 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 सेशन मध्ये बोलला.
<laughs>
म्हणजे माझं कसं झालं, माझं पण वीस वर्ष माझा भाऊ कधीच माझ्याकडे रक्षाबंधनसाठी आला नव्हता. माझा मोठा भाऊ डॉक्टर आहेत ते, आणि त्यांचा माझं कधी कॉन्टॅक्ट नव्हता. पण काय माहित मला रेकी ऊर्जेने ते पण मला त्या दिवशी रक्षाबंधन दिवशी मी स्वामी समर्थांना राखी हे केलं, आवक्षण केलं. आणि सकाळी आणि दुपारी त्याचा अचानक मला फोन आला की मी तू घरी आहेस का, मी येतोय म्हणून. म्हटलं अरे मी राखी पण आणलेली नव्हती, म्हणजे काय तो कधी येतच नाही, तर मी अपेक्षा पण केली नाही ना की हा कधी येणार आहे. पण मला ते पण मला नातं मिळवून दिलं माझं राख म्हणजे ऊर्जेने. एवढं म्हणजे मला त्या दिवशी हे झालं की वीस वर्षांनी मला परत माझ्या भावाची आणि माझी भेटगाठ झाली आणि तो स्वतःहून आला. मी मी माझं कधीच हे झालेलं नव्हतं. त्यामुळे मी मॅडमना ते मध्येच सेशनमध्ये मला एकदम हे झालं आणि मी सांगितलं की म्हणजे ऊर्जा आपले काम करत राहते आणि सगळ्यांनी ग्रँडमास्टर व्हा, मला हे सांगायचं, कारण मी पण पाठी पडले होते. पण मॅमनी मला सांगितलं की पाठी राहिलात तर पाठीच राहाल, तुम्ही पुढे पाऊल टाका म्हणून, तुमच्या सगळ्या समस्या पण निसत. खरं तसंच झालं. मी मी तर ऍक्च्युली दहाव्या ग्रँडमास्टरचे होते, पण मी माझ्या मॅम मॅमना माहिती आहे मला पहिल्याच एक लेवल झाली आणि तिथून मला माझे हे चालू झाले, म्हणजे संघर्ष चालू होत गेला आणि प्रतिकूल परिस्थितीतून मी पण पुढे गेले.
नक्कीच.
नक्कीच. Thank you, thank you, धन्यवाद धन्यवाद.
खूप छान. तुम्ही किती बहीण भाऊ आहात स्मिता?
अ, एक बहीण आहे आणि दोन भाऊ आहेत.
अच्छा.
हं, मोठ्याचं माझा जास्त जास्त हे होत नव्हतं.
खूप छान.
छोटा यायचा, छोटा सगळं हे करत होता, पण मोठ्याचा कधी जास्त हे नव्हतं.
नक्कीच. खूप सुंदर. <laughs> तर असेही मिरॅकल्स आयुष्यामध्ये घडतात.
खूप खूप मॅम धन्यवाद.
तर बघा, या ब्रह्मांडीय ऊर्जा रेखीसोबत जुडा, पुढचा प्रवास करा, ग्रँडमास्टरचा करा. आणि हे सगळे जे शेअरिंग होते हे फक्त आणि फक्त पैशांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याचे ग्रँडमास्टर बाराचेच होते का? ओके. आणि अजूनही यमुनाताई आहेत, अधिक काही सदस्य आहेत, त्यांना बोलण्याची अजूनही संधीच मिळालेली नाहीये. त्यामुळे आपल्यालाच वाटते की माझा प्रश्न खूप मोठा आहे, पण आपल्यासारखे प्रश्न असणारे अनेक असतात. ते स्वतः मार्ग काढतात, ऊर्जेवर विश्वास ठेवावा लागतो आणि ऍक्शन घ्यावी लागते. हे लोक जागेवरच बसलेले राहतले असते आज तर आमच्या उषाताई काटकर नाहीतच, बरोबर ना? उषाताई काटकर आज नाही आहेत का काय माहिती, काहीतरी बिझी असतील, नाहीतर त्या एकही सेशन मिस करत नाही. त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर उत्पन्नाचं साधन नव्हतंच, आपोआपच मुलीलाही नोकरी लागली. हम्म, आता तुमची मुलं नोकरी करायसारखी असतील तर लागेल, नाहीतर मग एखाद्याचा मुलगा असेल दहाव्या वर्गात, नवव्या वर्गात, मॅडम आमच्या पोराला तर नोकरी नाही लागली, <laughs> असं नको व्हायला. तर त्यांच्या मुलाला नोकरी लागली, मेसचे डबे सुरू झाले आणि आता त्यांचं स्वप्न मोठं झालेलं आहे. त्या स्वप्नासाठी सगळ्यांच्या त्यांना शुभेच्छा. आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेथे प्रश्न असा होता की मॅम मी थर्ड डिग्री पर्यंतची भरू शकत नाही, तेथे जवळजवळ दोन टप्पे भरणं झालेले आहेत. या दोन चार दिवसामध्ये तिसरा टप्पा टाकणार. तर बघा, शेवटी उडी घ्यायची की नाही घ्यायची हा प्रश्न तुमचा आहे. तुम्हाला अप्रिसिएट करणे आमचं आमची जबाबदारी होती. राहिला प्रश्न अधिक असा की असं सेशन जे बाबा मनी बद्दलचं सेशन हे पहिल्यांदा झालं आहे ग्रँड मास्टर मध्ये, की मॅम आमचे असे प्रॉब्लेम होते आणि आम्ही असं सोल्युशन काढलं. असं सेशन कधीच होत नसते आणि आपण कदाचित पुढे घेऊ किंवा नाही घेऊ हे पण सांगत नाही काय. पण यावेळेस खूपच लोकांचे प्रश्न आले, हे खूपच खूपच मला मेसेज तेच आहेत, पैसे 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 पैसे, आणि म्हणून कुठेतरी हे सगळ्यांना शेअरिंग करायला लावलं. मलाही नव्हतं माहिती की हे सगळे अशा प्रकारे शेअरिंग करतील म्हणून. मी सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते सगळ्यांना. आणि कारण शेवटी लाईव्ह सेशन असते, कोण काय बोलणार कुठं काय माहिती असते, आहे ना. पण असेच आमचे अनुभव आहेत आणि असेच तुम्हालाही मिळणार एवढी आपण आशा करू शकतो, हो की नाही? त्या ब्रह्मांडाच्या वतीने आपण एकमेकांना शब्द देऊया हो जाएगा म्हणून, आहे की नाही? हा,
मॅम अ, मॅम अ, मी बोलते की तुम्ही तुम्हीच एका सेशनमध्ये सांगितलं होतं की तुमच्या तुम्ही जेव्हा हे शिकलात तेव्हा तुम्ही स्वतः की म्हणजे मी छोटे छोटे दागिने घेऊन ठेवत होते आणि शिक म्हणजे ज्ञान घेण्यासाठीच तुम्ही पण स्वतःचा दागिने हे केले होते. मी तेवढं लक्षात ठेवलं होतं की म्हटलं बापरे, आ- आयुष्यात कधी पण आपण दागिने भेटू शकतो. मी तर पटकन एका ह्याच्यावरती डिसिजन घेतला आणि मॅम मी ते पंचवीस हजार एका झटक्यात घेऊन म्हणजे हे करून आले. मी तो विचार पण केला नाही की कानातले टॉप्स जात आहेत. एक नाही तर आपल्याला बायकांना कसं आपल्याला हव्यास असते.
माईक जवळ घ्या, तुम्ही बोलताय तर.
हां.
नाही, आपल्याला कसं दागिन्यांची खूप हव्यास असते ना, एक कधी म्हणजे हे होत नाही, धाडस होत नाही आपल्याला पटकन हे.
हां.
पण मी पण तुमचं सेशनमध्ये तुम्ही एकदा बोलता बोलता सांगितलेलं होतं की मी शिक्षणासाठी म्हणजे हे घेण्यासाठी, शिकण्यासाठी मी माझे स्वतःचे दागिने पण मी हे केले म्हणून. मग मी पण तेव्हा तसं दागिने म्हणजे निर्णय घेतला की बापरे, एवढं चांगलं आपणाला जर ज्ञान मिळते तर ते आपण घालून काय आपणाला हे एवढे अमूल्य आपणाला खजिना मिळतोय, अमूल्य हा रत्न मिळायला लागले दागिना, आणि त्याचं काय आपणाला एवढं त्याचं असं पडलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की म्हणजे मी काय असं तुम्हाला म्हणत नाहीये की तुम्ही पण माझ्यासारखं, पण खूप चांगलं आहे, व्यवस्था होत असते आपणाला. आणि हे ग्रँडमास्टर मध्ये आल्याशिवाय आपणाला पुढचं काही म्हणजे खूप खूप घेण्यासारखं ज्ञान आहे. व्हर्च्यूज म्हणा किंवा अंतर्मनाचे ध्यान, वटवृक्ष खूप म्हणजे खूप चांगले आपणाला मेडिटेशन्स आहेत आणि याच्यातून खूप आपणाला पुढे जायला मार्ग भेटतो आणि खूप आपल्या जीवनाची प्रगती होते, मनशांती भेटते, सर्व आ, सर्वीकडून आपले उत्कर्ष होतो, मला हे म्हणायचंय. त्यामुळे कोणीच पाठी थांबू नका. <clears throat> धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you all of you. तर नक्कीच या सगळ्यांनी, सगळ्यांचं तुम्ही ऐकलंच आहे. हो जाएगा. आणि माझी पण आता त्यांनी मला आठवण दिली की मॅम <laughs> हो, तेव्हाची ती परिस्थिती खूप वेगळी होती. आता आपण त्याबद्दल नाहीच बोलू. हो ना. आता ते शेअर करण्याचा तो वेळही नाही आहे आणि ती तो आजचं सेशन नाही आहे. त्यामुळे क- आपण पुढे आलो की बऱ्याच गोष्टी आपल्याला समजणारच आणि ऊर्जा मदत करते. आणि मी तुमचं काय ऍडजस्टमेंट करते, थोडं मोठं छोटं मोठं. तर मी पण जेव्हा ग्रँडमास्टर झाली पहिल्यांदा, तेव्हा मला कुठंतरी अं, कोणीतरी ऍडजस्ट केलं, माझ्या माईंनी ऍडजस्ट केलं की हो कर. जरी मी ती व्यवस्था केली, पण केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. लॉकडाऊनचा पिरियड होता, हो ना. ती परिस्थितीचे दिवस सगळ्यांचेच कठीण होते लॉकडाऊनचे, पण अं, निघाला मार्ग सगळ्या गोष्टींना आणि मी ग्रँडमास्टर झाले. मग म्हणून मग मी एक कृतज्ञता म्हणून त्या सगळ्या गोष्टींसाठी, कोणाचा प्रॉब्लेम असेल तर बाबा आपण त्यांना कुठेतरी करूया ऍडजस्ट असं म्हणून. नाहीतर ग्रँडमास्टरची फी अगोदरच जमा करणे हाच नियम असतो. माझ्यासोबत जेवढे शिकले त्यांनी पण अगोदरच जमा केली होती. आणि आपल्याही सेशनमध्ये पन्नास टक्के लोक असे असतात ती अगोदरच पूर्ण फी जमा करतात, कारण त्यांच्यामध्ये ती कॅपॅसिटी असते. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची एनर्जी एक्सचेंज अगोदर भरतो तेव्हा त्याचा रिझल्ट अधिक जास्त प्रमाणामध्ये पटापट घेत असतो. जे आता आहेतच सगळेजण, पण नाही जमत आहे तर नक्कीच तुम्ही टप्पा करू शकता आणि ब्रह्मांड तुम्हाला मदत करत असते. हे मात्र या सगळ्यांकडून तुम्हाला समजलं आहे. असं सेशन या अगोदर झालं नव्हतं, पण तुम्ही लोकांचे प्रश्न आणि हे म्हणून हे सेशन झालं आहे, म्हणून ही वेगळी रेकॉर्डिंग केली आहे. ओके, thank you सगळ्यांना, अगदी मनापासून धन्यवाद. आत्मा नमस्ते.